मग एवढं केलंय का साधू संतांनी? हो, मायबाप होऊन आपला सांभाळ करतात. अरे मुखातून फक्त मामा म्हणून हाक मारावी आपण, आणि मामाने त्या क्षणाला आपलं रक्षण करण्याकरता तिथं अवतरित हो. काय काय करू शकता तू? मामाने जर ठरवलं आपल्या भक्ताचं कल्याण करायचं, काय काय करतात ऐका. मग त्याच्याकरता भक्तही तसेच लागतात, त्याच्याकरता भक्तही तसेच लागतात. मामांच्या जीवनातील सुंदर असा प्रसंग ऐका. एक मामाचा अगदीच लाडका भक्त, म्हणजे मामांवर खूप श्रद्धा, अफाट विश्वास. कधी मामांकरता मागण्याकरता, मामांकडे मागण्याकरता जात नव्हता. तर आपल्याकडनं मामांचीच काहीतरी सेवा व्हावी, मामांनाच काहीतरी द्यावं याच्याकरता मामांकडे जायचं. अगदी गरीब परिस्थितीमध्ये. परिस्थिती मान अशी असते महाराज, परिस्थिती माणसाला कसं जगायचं हे शिकवून जाते गड्या. परिस्थितीने असे अतिशय नाजूक होता, एवढं की त्याला खूप अगदी ती परिस्थिती नाही सांगता येणार महाराज. ऐका. आणि झालं असं, बाळूमामांचा बग्गा आल्यानंतर तिथल्या लोकांनी भंडारा उत्सव भरवला, मोठी यात्रा ठरवली. आता यात्रेकरता सगळे लांब लांबून यायला लागले. याच्याही लक्षात आलं मामांची यात्रा आहे म्हणे, मग यात्रेला आपणही जाऊ. जायचं याने त्याच्या मनामध्ये ठरलेलं आहे. आता मामांचं दर्शन घ्यायचं. ऐका, गरीब परिस्थितीमधून जरी असला ना, मनाचा खंबीरपणा एवढा मोठा होता त्याचा की त्याने काय करावं. अगोदरच्या काळामध्ये, आता आताच्या लेकरांना एवढी एवढीशी लेकरं, पाहुण्याची लेकरं, खरं सांगा पाहुण्याच्यात आपण जातो चुकून जर बिस्किटचं पुढं ट्वेंटी ट्वेंटीचं पुढं खारी बिस्किट नाही नेलं, आपल्याला बळ बळ तरी शंभर दोनशेची नोट हातामध्ये ठेवावी. तुम्ही दोन चाकी गेला असला तर, चार चाकीत गेला असेल तर पाचशेच्या पुढेच बोला. तुम्ही फॉर्च्युनर घेऊन जायचं आणि पन्नासची नोट द्यायचा, लोक तोंडाकडे बघतील. पाचशेच्या वरच आपल्या जेव्हा लेकरू जरी असलं तर बघा तुम्ही ती लेकरू नाही म्हणणार, पैशाला नाही अजिबात नाही म्हणणार. हा, त्याची आई काय म्हणते, नको दादा कशाला तुम्ही आला हेच मोठे. नाही नाही नाही, लेकराला काही खायला नाही आणलं, धर बा, नाही नाही नको नको बा, नको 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 म्हटलं ती लेकरा ओढूनच घेत नको. म्हणजे पैशाच्या मागं फक्त आपण नाही पळत, येणारी पिढी सुद्धा दात निघायच्या अगोदरपासून महाराज एवढं अवघड आहे. आता पहा, गरीब परिस्थितीतून होता. आता आपल्याकडे दहा हजार रुपये जरी असले तरी आपल्याला काय वाटत नाही, अजून असलं पाहिजे, अजून असलं पाहिजे, बरोबर, काहीच वाटत नाही. आपल्या सहज खिशात, आपल्या सहज खिशामध्ये पाचशे ते हजार पर्यंत तरी आपले पैसे सापडतील. पण अगोदर तेवढे मिळायचे अवघड होतं. अगोदर दहा पंधरा रुपये जरी असले तरी आताच्या हजारच्या अगोदरचे पाच रुपये होते महाराज, एवढी किंमत बघा. आणि मग अगोदर काय होतं, ते आठ आणे काय काय होतं बोलत चला ना, आठ आणे, चार आणे, पाच पैसे, दहा पैसे.
चार दहा पैसे, पाच पैसे.
लय जुनी माणसं आहे की हो तुम्ही, असं जुनं जुनं सांगावं लागलं. हा ठीक आहे, एक पैसा, वा वा वा. कसं आम्हाला काय माहित होतं, आम्हाला आटा आटाने थोडं पाहायला मिळणार गड्या, बाकी काही नाही. आता पहा हे जुने पैसे. मग त्याने आटाने रुपये साठवत साठवत त्यांनी काय केलं, त्याच्याकडे झाले दोन रुपये. किती रुपये झाले? तसं त्या काळातलं सांगणं जरा अवघड आहे म्हणून आपल्या आताच्या काळातलं दोन रुपये झाले त्याच्याकडे. दोन रुपये घेतले महाराज, त्याची गाठ बांधली रुमालामध्ये. दोन रुपये घेतले आणि परिस्थितीने जरी गरीब असला ना तर मनाने श्रीमंत होता. आणि ऐका, जग तुमची परिस्थिती पाहतं, जग तुमची श्रीमंती पाहतं, पण माझे बाळूमामा तुमच्या मनाची श्रीमंती पाहतात. म्हणून मनाने श्रीमंत राहा. गरीब आपण परिस्थितीने गरीब असलो तरी चालेल. आणि त्यांनी काय केलं ऐका, अरे परिस्थितीने भले गरीब असला तरी मनाची श्रीमंती अफाट होती. त्यांनी विचार केला, माझ्याकडे दोन रुपये झाले, एक रुपयाचं मी खायला घेणार, यात्रेत जायचंय, मामांचा बग्गा तिथं आलेला आहे, एक रुपयाचं मी खायला घेणार आणि एक रुपये मात्र मामांच्या सेवेकरता बग्ग्यामध्ये दान करून टाकणार. विचार करा, आपल्याकडे सगळं असून सुद्धा खिशातनं पैशाचं बंडल काढतो आपण, पैशाचं पाकिट काढतो आपण. काय करतो, पैसे चाळतो, शंभरची दोनशेची पाचशेची नोट बाजूला काढतो, हळूच त्यातनं दहाचीच नोट बाहेर काढतो. मामाला कशाला हो म्हणताय?
लाईव्ह कट होत.
हा, म्हणजे दहाच्या नोटीवर मामाने आपल्याला प्रसन्न झालं पाहिजे हो.
मोबाईलच घ्या इकडे.
खरंय का नाही? आय मेहनत कर.